रामकृष्ण हरी. आळंदी म्हणली की देवाचीआळंदी, आणि देवाचीआळंदी म्हणजे माझ्या माऊलीची, माझ्या ज्ञानदेवांची आळंदी. या आळंदीला जायचा योग जीवनात वारंवार येवो, आणि जर योग 10 वेळेसही आला आणि बाकीचे दिवस आळंदीला जाता नाही आलं तर प्रत्येक क्षणाला मनामध्ये आळंदीचं नामस्मरण, माझ्या माऊलीचं नामस्मरण मात्र होत जावो. विठ्ठलपंत आणि रखुमाई यांची अपत्य निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई. अहो, केवळ यांचा नामजप जरी केला ना तरी मोक्षाचं साधन म्हणजे नेमकं काय असतं याची आपल्याला जाणीव होऊन जाते. जीवनातल्या सर्व प्रकारच्या भोगविलासातून निवृत्त झाल्याशिवाय सर्वश्रेष्ठ परमात्म्याचं ज्ञान जे आत्मज्ञान आहे ते प्राप्त होत नाही. आणि असं ज्ञान प्राप्त झालं की सोपान म्हणजे शिडी तयार होते. आणि ही शिडी जाते कुठपर्यंत घेऊन माहिती आहे, तर ही शिडी घेऊन जाते मुक्ताई म्हणजे मोक्षापर्यंत. आता माझा बाप, माझी आई, माझी ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांच्यामुळं आम्ही वारकरी अतिशय श्रीमंत आहोत. याचं कारण काय माहिती आहे? कारण माझ्या बापाच्या घरासमोर आहे सोन्याचा पिंपळ, सुवर्ण पिंपळ आहे. आणि या सुवर्ण पिंपळांना आमच्या आईसाहेबांनी हजारो हजारो प्रदक्षिणा मारून पावन केलंय. तिथे एक अजान वृक्ष पण आहे आणि या अजान वृक्षाच्या तिथे जर आपण ज्ञानेश्वरीचं पारायण केलं तर असं मान्यता आहे की तिथं केलेलं ज्ञानेश्वरीचं पारायण हे चिरकाळ स्मरणात राहतं. जन्मांतरीच्या नंतर सुद्धा ज्ञानेश्वरी विसरत नाही. मला अनेक जण विचारतात की ज्ञानेश्वर माऊली हे कोणाचे अवतार आहेत? मी सहजतेनं सांगतो, कुरुक्षेत्राच्या रणमैदानावर भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनासाठी एकट्यासाठी गीता सांगितली. आता ही गीता सर्वसामान्यांना सांगण्यासाठी परमात्म्यानी पुन्हा एकदा जन्म घेतला आणि तो माझ्या ज्ञानेश्वर माऊलीच्या रूपाने जन्म घेतला. आणि ज्ञानेश्वर माऊलींनी याच भगवद्गीतेचा विस्तार केला. आणि ज्या समाजातल्या लोकांनी ज्ञानेश्वर माऊलींना खूप छळलं, खूप त्रास दिला, इतकंच काय तर संन्याशाची पोर म्हणून हिनवलं, त्यांच्या झोळीमध्ये भाकरी टाकण्याऐवजी माती टाकली, त्यांच्या अंगावर थुंकण्याचा प्रयत्न केला. समाजाने संन्याशाच्या पोरांची सकाळी सकाळी तोंड बघावी लागली याचं वाईट वाटून घेतलं. पण त्याच माऊलीनी जेव्हा ज्ञानेश्वरी म्हणजे भावार्थ दीपिका पूर्ण केला तेव्हा मात्र मागितलेलं पसायदान वेगळं आहे बरं का. त्यांनी पसायदानात सांगितलं, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. खळ माणसावर, दुर्जनावर, वाईटावर परमात्म्याचं पहिलं प्रेम आहे असं आपल्याला माऊलींच्या माध्यमातून दिसून येतं. भगवान कृष्णानी कंसातला वाईटपणा संपावा असं नाही म्हटलं, पण संपूर्ण कंस संपवला, दुर्योधन संपवला, पण माऊलीनी मात्र या वाईटातला वाईटपणा निघून जावा आणि तो माणूस शिल्लक राहावा असं सांगितलं. परमात्म्याचं हे कार्य त्यामुळंच खूप मोठं आहे. म्हणूनच तर आपण सहज म्हणतो ना, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया, आणि मग शेवटी आपण तुका झाला असे कळस, अशा पद्धतीनं हे अभंग म्हणत असतो. तर तुमच्या मनात नेहमी येत असेल की महाराज आम्हालाही आळंदीला जायची खूप खूप इच्छा आहे. नमस्कार, मी अशोक महाराज देशपांडे, रामकथाकार आणि भागवत कथाकार. मी आळंदीला, देहूला, अष्टविनायकाला अनेकदा गेलो आहे. BrijmohanTours अँड ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून गेलो आहे. त्यांच्यासोबत जाण्याचा आणखी एक फायदा यात्रेकरूंना हा असतो की माझ्यासोबत प्रवास केल्यामुळं त्यांना ही सगळी माहिती जागोजागी सहजतेनं प्राप्त होते. अनेक ठिकाणी प्रवचनाचा लाभ होतो. गेल्या काही महिन्यापूर्वी उत्तराखंडामध्ये ब्रिजमोहन टूर्सच्या माध्यमातूनच भागवत कथा झाली आणि त्या अगोदर काशी या ठिकाणी रामकथेचंही आयोजन झालं. माझ्यासोबत तुम्हाला पुढच्या प्रवासाला यायला आवडेल? मला खात्री आहे ब्रिजमोहन टूर्सच्या माध्यमातूनच काय यावं असा मनात प्रश्न येत असेल तर त्याचं उत्तरही अतिशय सोपं आहे. त्यांना माहिती आहे 40 वर्षाच्या अनुभवामध्ये की कोणाला किती वाजता भोजन लागतं, गरमागरम कशा पद्धतीनं द्यायला पाहिजे, झोपण्याची व्यवस्थाही किती छान असावी, उफाळता चहा कसा लवकर वेळेवर दिला जावा, या सगळ्या गोष्टींची जाणीव असल्यामुळं त्यांच्यासोबत यात्रा करणं हा सुखद अनुभव आहे. मला खात्री आहे तुम्ही माझ्यासोबत यात्रेला पुढच्या कधी येणार आहात नक्की कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.
अभी आपने यात्रा का वर्णन सुना, कैसा लगा आपको? अच्छा लगा? बहुत अच्छी बात है. अभी आपको ये सुनने से इतना अच्छा लग रहा है तो प्रत्यक्ष अनुभव के लिए आप हमारी यात्रा का लाभ लीजिए, यात्रा में चलिए. आपको यात्रा करते हुए इसका 1000 गुना प्रत्यक्ष अनुभव बहुत अच्छा मिलेगा. हम ये यात्रा व्यवसाय लगभग मैं 40 साल से लोगों को यात्रा करवा रहा हूँ, प्रवास करवा रहा हूँ, भारत में और भारत के बाहर में भी. BrijmohanTours की ओर से महाराष्ट्र के साथ साथ भारत और इंटरनेशनल सभी टूर किए जाते हैं. महाराष्ट्र में अष्टविनायक, महाराष्ट्र दर्शन, कोंकण, गोवा, स्टैच्यू ऑफ यूनिटी, गुजरात, राजस्थान, काशी, नेपाल, गंगासागर, जगन्नाथपुरी, रामेश्वरम, दक्षिण भारत, केरल, मुन्नार, कर्नाटका, कश्मीर, कुल्लू मनाली, चारधाम यात्रा, मसूरी, नैनीताल और कैंची धाम, दार्जिलिंग, गंगटोक इत्यादि सभी यात्राएं की जाती है. सभी प्रकार के स्थल किए जाते हैं और भारत के साथ साथ बाहर भी BrijmohanTours की तरफ से यात्रा आयोजन किए जाते हैं, जिसमें प्रमुख है Dubai, Europe, Singapore, Sri Lanka, Maldives, Bali, Vietnam, Thailand, Malaysia और जल्दी ही हम और भी विदेश यात्राओं का विस्तार करने वाले हैं. आप जिस भी टूर में जाएंगे या जाना चाहते हैं, आपको ये हम विश्वासपूर्वक दिला सकते हैं कि वो टूर सबसे अच्छी होगी और सबसे कम प्राइस में होगी. इस चीज़ का आप निश्चित रख सकते हो. हाँ, हमसे भी कम प्राइस देने वाला आपको कोई मिल सकता है, लेकिन उसकी सेवा उस लेवल की नहीं होगी जिस प्रकार की सेवा होटल की और रहने की हम उस पैसे में करते हैं. जीवन में यात्रा का, प्रवास का बहुत महत्व है. आपका जीवन समृद्ध होता है, उसको करना ही चाहिए और आप उसके लिए BrijmohanTours को ज़रूर सेवा का मौका दें. हम आपकी सेवा करके हमारे को बहुत आनंद होगा और अच्छी से अच्छी आपकी सेवा रहेगी, ये विश्वास दिला सकते हैं.